जी काही पौर्णिमा आहे ती मात्र घरामध्ये स्टोरूममध्ये पूर्ण ते सर्व घरामध्ये धूप पसरवण्याचं काम करत असते. कारण आज इथे त्यांच्या घरी कीर्तन सोहळ्याचा जो कार्यक्रम रंगलेला असतो त्यामुळे रागिणीला खूपच जास्त राग आलेला असतो. जो अभिजित आहे त्यालासुद्धा प्रचंड राग आलेला असतो. कारण आता प्रेक्षकांनो, जी काही आपली भूमी आहे, भूमीला काही गोष्टी आठवाव्यात म्हणून हा सर्व काही प्रयत्न असतो. म्हणजे आपले रघु काका आहेत, रघु काका तेथे आल्याच्या नंतर रागिणीला खूपच राग आलेला असतो. तिला असं वाटत असतं की हे सर्व काही ह्या रघुचंच कटकारस्थान आहे. रघुनेच सांगितलेलं असेल की आपण इथे कीर्तनाचा कार्यक्रम ठेवूयात, जेणेकरून इथे भूमीला सर्व गोष्टी आठवतील आणि जर कीर्तनाचा कार्यक्रम ठेवला तर भूमीला बऱ्याच गोष्टी आठवल्याच्या नंतरसुद्धा खूप छान असं होईल, असं इथे जी काही रागिणी आहे तिला वाटत असतं. आता जेव्हा भूमी जी पौर्णिमा आहे ती धूप फिरवत फिरवत पूर्ण घरभर गेलेली असते आणि तेव्हा ती कपाटापर्यंत जाऊन पोहोचते. तर आता कपाटापर्यंत जाऊन पोहोचल्याच्या नंतर इथे आता समोर आत्या आलेल्या असतात, म्हणजे तिच्या सासूबाई रागिणी पटवर्धन त्या आलेल्या असतात आणि त्यावर आता इथे रघुसुद्धा तेथेच असतो आणि रघु जी रागिणी आहे तिच्या हातामध्ये पौर्णिमाकडून ती धूप घेते आणि आता रघुला तोंडावरती धूप मारत मारत रघुला मागे मागे ती सरकवत असते आणि तेव्हा रघु जो आहे तो कपाटाला जाऊन आदळतो आणि तेव्हा आता इथे जी आपली रागिणी आहे ती रघुला खूपच तुच्छ भाषेमध्ये बोलत असते. रग्या, ही सर्व काही तुझीच आयडिया आहे, तुझीच कल्पना तू आजीला दिलेली आहेस आणि तूच इथे सांगितलेलं आहेस की कीर्तनाचा कार्यक्रम ठेवायचा, कारण मी तुला चांगलंच ओळखून आहे. तू आकाशच्या बाबतीतसुद्धा असेच नवनवीन प्रयोग करायचास आणि आता सेम तू भूमीच्या बाबतीतसुद्धा असेच नवनवीन प्रयोग करत आहेस आणि मला चांगलंच ठाऊक आहे की तू इथे फक्त आणि फक्त याच गोष्टीसाठी इथे प्रयत्न करत आहेस की भूमीची स्मृती लवकर परत यावी म्हणून. रग्या, माझ्याशी पंगा तू घ्यायचा नाही आहेस, हे सर्व काही तूच इथे करत आहेस, असं इथे रागिणी बोलत असते. आणि तेव्हा इथे रघुकाका म्हणत असतात, नाही मालकीनबाई, मी असं काही केलेलं नाही आहे, तुम्हाला काहीतरी नक्कीच गैरसमज होत आहे, असं इथे तो बोलत असतो. पण आता शेवटी रागिणी कशी आहे हे आपल्या सर्वांनाच माहिती आहे. ती एक नंबरची पाताळयंत्री बाई आहे हे सुद्धा आपल्याला सर्वांना माहीत आहे. कारण रागिणीने आत्तापर्यंत अशा खूप काही गोष्टी इथे केलेल्या असतात की जेणेकरून ह्या फक्त महाजन परिवाराला तिने त्रास देण्याचं काम केलेलं असतं. एवढी स्वार्थी आत्या आणि एवढी स्वार्थी आई आपण कुठेच बघितलेली नसते. कारण प्रेक्षकांनो, इथे तिने स्वतःचा मुलगा म्हणजेच की अभिजितला सुद्धा सोडलेलं नसतं, तर बाकीच्या गोष्टी तर इथे लांबच राहिल्या. फक्त आणि फक्त इथे संपत्तीसाठी, प्रॉपर्टीसाठी तिनं ह्या सर्व गोष्टी केलेल्या आहेत हे सुद्धा आपल्या सर्वांना माहीतच आहे. पण प्रेक्षकांनो, एक महत्त्वाची गोष्ट इथे असते आणि ती महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की इथे आता जी काही आपली रागिनी आहे त्या रागिनीने इथे रघुला खूपच जास्त धमकवलेलं असतं आणि रघुला खूपच जास्त धमकवल्याच्या नंतर त्याच्याकडून सत्य वधवून घेण्याचा तिने इथे एक प्रयत्न केलेला असतो. पण रघु म्हणत असतो, नाही मालकीनबाई, तुमचा काहीतरी नक्कीच गैरसमज झालेला आहे, मी असं इथे काहीच केलेलं नाही, असं सुद्धा इथे आता जो रघु आहे तो इथे बोलत असतो. हां, ठीक आहे, पाठवते.
तर आता प्रेक्षकांनो, इथे मात्र सर्व कीर्तनाची तयारी झालेली असते आणि जे काही बाबा आहेत ते सुद्धा इथे आलेले असतात. पण आता ह्या कीर्तनामुळे भूमीला किती आठवेल आणि किती नाही हे सुद्धा पाहणं तेवढंच गरजेचं असणार आहे. कारण प्रेक्षकांनो, आकाश जो आहे तो भूमीवरती अगदीच मनापासून प्रेम करत असतो आणि त्याचबरोबर इथे ती सुधारण्यासाठी तिला तिची स्मृती आठवण्यासाठी तो खूप जास्त प्रयत्न करत असतो. पण याला खोडा घालण्याचं काम रागिनी आणि त्याचबरोबर पौर्णिमा, अभिजित हे सर्व मिळून करत असतात. त्यांना असं वाटत असतं की हिला जर सर्व काही आठवलं तर मात्र आपलं काहीच खरं नसणार आहे, कारण हिच्यासमोर आपण किती कुरघोडी केल्या होत्या हे सुद्धा आपल्याला माहिती आहे आणि त्यामुळेच आता तिला आठवलं नाही पाहिजे असं सुद्धा इथे ह्या सर्वांना वाटत असतं. आणि आता इथे भूमी खूप सुंदर अशी तयार झालेली असते आणि भूमी सुंदर तयार होऊन इथे मानसीनं तिला खाली आणलेलं असतं आणि मानसीने तिला आता सर्वांसमवेत इथे खाली आणल्याच्या नंतर सर्वजण अक्षरशः इथे तिच्याकडे पाहतच असतात. तर आता भूमीकडे सर्वजण पाहत असताना जो आपला आकाश आहे, आकाशसुद्धा इथे भूमीबरोबर पूजेसाठी बसणारा असतो.
तर आता प्रेक्षकांनो, इथे पुढील भाग मात्र आपला खूपच जास्त रंजक असणार आहे, कारण पुढील भागामध्ये इथे आपल्याला पाहायला मिळणार आहे भूमी आणि आकाश जे आहे ते पूजेसाठी बसलेले असतात. भूमी आणि आकाश पूजेसाठी बसल्याच्या नंतर इथे आता जसजशी पूजा होईल तसतसं भूमीला सर्व काही आठवणार असतं आणि ही सर्व काही इथे महादेवाची कृपा असते. इथे मात्र भूमीला सर्व आठवणार हीच कल्पना इथे रागिनीला अजिबातच करवत नसते, कारण तिला असं वाटत असतं की जर भूमीला आठवलं तर मात्र काय होईल आणि त्याचबरोबर भूमी आपल्याला सरस ठरू शकते आणि त्यामुळेच इथे तिला खूपच मोठं टेन्शन आलेलं असतं. पण प्रेक्षकांनो, इथे आता जो आपला आकाश आहे, आकाशने आणि त्याचबरोबर भूमीने इथे छान अशी पूजा इथे महादेवाची पार पडलेली असते आणि तेव्हा जे काही बाबा आहेत, कीर्तनकार आहेत, त्यांनी इथे असं स्पष्टपणे सांगितलेलं असतं की ही सर्व काही इथे महादेवाची कृपा आहे. तर प्रेक्षकांनो, अशाच नवनवीन आणि त्याचबरोबर डेली मालिकांचे अपडेट्स पाहायचे असतील तर तुम्ही आपल्या Mira's Voice ह्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करू शकता. भेटूयात पुन्हा एका अशाच आणि त्याचबरोबर इंटरेस्टिंग अशा एपिसोडसोबत. तोपर्यंत धन्यवाद.